निवडणुकीचे अपडेट पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. माढा लोकसभा उमेदवारांच्या विजयी संकल्प मेळाव्यासाठी पंढरपूर तालुक्यातील वाडीकुरोली इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले होते. या कार्यक्रमावेळी मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये स्वेरी कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर बी पी रोंगे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आहे. यावेळी महसूल मंत्री चंद्रकांत पाटील, सहकार मंत्री सुभाष देशमुख उपस्थित होते व सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघामध्ये रोंगे यांचा मोठ्या प्रमाणात जनाधार असल्यामुळे भाजपाला माढा व सोलापूर लोकसभेसाठी मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे.
ज्यांनी आज या ठिकाणी प्रवेश केला ते सोलापुरातील एक नामवंत व्यक्तिमत्व श्री रोंगे सर. मी सर्वप्रथम आपल्या सर्वांचं भारतीय जनता पक्षामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. भारतीय जनता पार्टी ही कोणाच्या मालकीची पार्टी नाही आहे, ही कोणा परिवाराच्या मालकीची पार्टी नाही आहे, कोणा घराण्याच्या मालकीची पार्टी नाही आहे. भारतीय जनता पार्टी ही सामान्य कार्यकर्त्याच्या मालकीची पार्टी आहे. त्यामुळे ज्या क्षणी तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेता त्या क्षणी तुम्ही भारतीय जनता पक्षाचे मालक बनता. आणि म्हणून आता माझ्या समोर जे बसलेले आहेत ते सगळे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आमचे मालक आहेत. आणि म्हणून सर्व मालकांना या ठिकाणी मी मनपूर्वक नमस्कार करतो.